नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी माझ्या मी यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आणि मी आता चाललोय अळंबी बघायला. पाऊस थोडासा कमी झाला आहे, आता चार दिवस भरपूर पाऊस पडतोय, आता जरासा कमी पडतोय पाऊस. मी जातो अळंबी शोधायला, बघतो कुठे भेटतात का नाही ते. आणि तुम्ही पावसाळ्याचं वातावरण बघू शकता किती सुंदर आहे. हे बघा, पूर्ण हिरवंगार झालंय सगळं, वाट पण राहिली नाही, त्यामुळे जाताना पण नीट बघून जावं लागतं. हे बघा, हिरवगार निसर्ग. आणि हे पूर्ण इकडे जंगल आहे. या वाटेवर पण भरपूर कराड आलेला आहे, त्यामुळे नीट जावं लागतं. आणि पावसाळ्याचं वातावरण तुम्ही बघू शकता. बघा, इकडे आहे आंबोली घाट, इकडे तो पण आता दिसत नाही, धुका आहे पूर्ण, त्यामुळे. आणि याला बोलतात आमच्या इकडे वय आकांडा. पावसामुळे पूर्ण इकडे पाणी भरलं आहे बघा, बघू शकता हे बघा, पाय पण रुपतायत. आत्ताच पाऊस पडून गेला, त्यामध्ये बघा पाणी बघा, हे पूर्ण पाणी आहे. आणि हे पूर्ण जंगल, यामध्ये पण अळमी भेटतात, पण आता आतमध्ये जायला भेटत नाही. आतमध्ये पूर्ण जंगल वाढलंय, त्यामुळे वाटच राहिली नाही आता. इकडे एक आहे, तिकडे बघू येतात की नाही ते, नाही तर आपण मग घरी जाऊ. पूर्ण जंगल आहे पूर्ण. आणि इथे अळमे येतात, पण अजून आले नाहीत, त्यामुळे. आणि पूर्ण पाऊस पडतोय, त्यामुळे जरा अळमी यायला वेळ लागतो. आणि इकडे आमची आहे शेती, तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओवर बघितलीच असेल.
पाऊस चालू झालाय, थोडा थोडा येतोय. मी शेती पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही वाट आहे, पण ती पूर्ण आता जंगलाने पूर्ण जंगल वाढलंय, त्यामुळे वाटच गायब झाली आहे इकडची. हे बघा, असं पावसाळ्यातच पूर्ण झाडं वाढतात इथे. पाऊस येतोय, बघू शकता पाऊस पडतोय. आणि छत्री पेटवली. हे बघा, ही आमची शेती आहे. इकडनं ही एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हे, हे पूर्ण हे आम्ही केलं इकडे. आणि बघा, हिरवंगार आहे छान अगदी. आणि ही केली आहे वय, आमच्या भाषेत इकडे वय बोलतात. गुरं वगैरे जाऊ नये म्हणून अशी करावी लागते वय. आणि पाऊस इक एवढा पडतोय ना, अजिबात थांबतच नाही, दिवसभर पाऊस पडतोय. रान पण वाढलंय भरपूर, नीट जावं लागतं. पाऊस आलाय त्यामुळे मी छत्री ओपन केली आहे आणि पाऊस काय थांबतच नाही हा. तुम्हाला एक विहीर दाखवतो, इकडे आहे ती पूर्ण भरली असेल. हे बघा पाणी. हे बघा, ही आमची शेळ आहे, इथे चढणीचे मासे चढतात. हे बघा, इथे फुल पाणी येतंय भरपूर, पण आता हे सगळं करड वाढल्यामुळे तुम्हाला दिसत नाही, पण फुल पाणी येतं इकडे सगळं सगळीकडे.
हे बघा, सगळीकडे हिरवंगार दिसतंय नुसतं. पावसाळ्यात कोकण आपला हिरवागारच असतो. आणि हे दुसऱ्यांची आहे बावडी. हे बघा, त्याला एक वर्ष झालं बांधून. हो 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 पाणी बघू शकता, निळं निळं गार आहे, चांगलं मस्त. बघा बाजूला शेळ आहे, या शेळ बोलतात आम्ही याला. हे बघा, पहिले हे सग-, सर्व को-, कोपरे आहेत ते सर्व क-, भात शेतीने भरलेले असायचे, पण आता कोण करत नाही, त्यामुळे सगळे पडसर आहेत. पावसात पूर्ण भिजायला होतंय, छत्री पण. हे बघा, त्यांनी हे बेंडीचे माड वगैरे लावले आहेत. मेहनत भरपूर घेतात सगळं करायला, आणि मेहनत घेतल्यामुळेच फळ पण मिळतं. मला दाखवतो, मोठे झाले का सुंदर वाटेल इकडे सगळा निसर्ग. हे बघा, हे बेंडीचे झाडं आहेत. हे आहेत नारळाचे माड. हे बघा, यांना दोन तीन वर्ष झाली आहेत. हे बघा, पहिले इकडे सगळीकडे पूर्ण, अं, जंगल होतं आणि मध-, मधनं एक, अ, नुसती वाट होती, बाकी सगळं जंगल होतं इकडे. सगळं जे सी बी लावून वगैरे काम करून त्यांनी इकडे माड लावलेत. हे बघा, हे भेंडीचे झाडं, हे काजू, आणि माझ्या आईने केलेली तुम्हाला मी भाज्याची बाग दाखवतो. तवश वगैरे लावली आहे तिकडे. बघा, ही बघा, ही आहे हळद. हळद नागपंचमीला पातोळे करतात, त्यामुळे हळदीची पानं वगैरे लागतात. आणि ही आहे हळद. हळदीबरोबरच करांदे आहेत. हे इकडे आहे दोडक्याची वेल.
ही आहे कारल्याची. अजून काय काय लावलं आहेत. ही आहे लाल भाजी, ही गणपतीमध्ये केली जाते ती लाल भाजी, मुळाची बोलतात त्याला. बघा, ही आहे भेंडी. भेंडीला कीड लागली आहे. खूप पाऊस असल्यामुळे भाज्या वगैरे सगळं खराब झाल्यात. हे आहे मिरचीचं झाड. हे आहे तवशी. तवशी म्हणजेच काकडी. पाऊस येतोय जातोय. हे बघा, हे पूर्ण भाग आहे. गोंडे पण लावलेले आहेत. हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया अशाच या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या.